आश्चर्य वाटत असेल, तुमच्या गावामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या. आम्ही फार लहान माणसं आहोत, पण तुम्हाला सांगतोय, काफी हूं, इश्क में जीत के आने के लिए काफी हूँ, मैं अकेला ही जमाने के लिए काफी हूँ. मेरे हकीकत को ख्वाब समझने वालों, तुम्हारी नींद उड़ाने के लिए मैं आया हूं. आणि म्हणून तुमच्या समोर आज उभा आहे. मी का उभा आहे? परवाच्या दिवशी माननीय प्रफुल्ल पटेल यांची या ठिकाणी सभा झाली. ते माझे नेते होते. मी शासकीय सेवेमध्ये होतो, सुपर क्लास 1 ऑफिसर होतो. शेतकऱ्यांची सेवा करत असताना 33 वर्ष माझ्या जीवनाचे काढले. रिटायरमेंट नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलो. माननीय प्रफुल्ल पटेल यांनी मला तिकीट दिली, त्याचा आभारही व्यक्त करतो, त्याचे ऋणही व्यक्त करतो. पण त्याच वेळेस ज्यांना माणसाची ओळख नाही, ज्यांना राजकारण सुद्धा कळत नाही, ज्यांना फक्त स्वार्थाशिवाय काही समाजाची सेवा करता येत नाही आणि त्यामुळे नको त्या प्रकारचे निर्णय घेऊन पक्षामध्ये इतर उमेदवार असताना सुद्धा काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पोरका होता का? विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार नव्हता का? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्षम उमेदवार नव्हते का? हे सगळे असताना सुद्धा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून माननीय प्रफुल्ल पटेल यांनी ज्या पद्धतीनं राजकीय निर्णय घेतला, तो राजकीय निर्णय किती चुकीचा आहे हे मित्रांनो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. काय करतोय मी? आमदार झाल्यानंतर एक वर्ष कोरोनाचं गेलं, दुसऱ्या वर्षी आम्ही कामाला सुरुवात केली, मध्यंतरी भूकंप आला आणि पुन्हा 9 महिने आम्ही सत्तेच्या बाहेर राहिलो. आमच्यासारख्या महाराष्ट्रामध्ये असे 36 आमदार होते की ते पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले. आम्हाला असं वाटत होतं की भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाणं म्हणजे स्वतःची आत्महत्या करून घेणं.
आणि त्यामुळे हळूहळू टप्प्याने मला कळायला लागलं ते विचार, प्रवृत्ती कशा पद्धतीनं राजकीय जीवनामध्ये काम करत असते आणि मी ते जवळून पाहण्याचा मला सुद्धा योग आला. असं असताना सुद्धा सतत आम्ही काम करत राहिलो. माझी तिकीट कापली आणि कोणाला घेतलं? जसं पोरीचं लग्न जमत नाही की नाही, तर मायबाप आपल्या पोरीसाठी बाहेरून घर जावई आणतात. त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये? घर ढगल्या म्हणतो, घर ढगल्या. ज्याला आपलं घर सांभाळता आलं नाही, ज्याला आपली आमदारकी सांभाळता आली नाही, ज्याला मंत्रीपद सुद्धा 5 वर्ष सांभाळता आलं नाही आणि त्या पक्षाने त्याला लात मारून मंत्रीपदावरून कमी केलं, तो टाकलेला माणूस ज्याची किंमत उरली नाही, त्याला माननीय प्रफुल्ल पटेल यांनी घरजावई करून तुमच्या डोक्यावर ठेवलं. ही पहिली चूक प्रफुल्ल पटेल केली. दुसरी चूक त्यांनी अशी केली की जर मला तिकीट द्यायची नव्हती तर तो बिचारा दाणे साखरे फिरत होता, तुमच्या तालुक्यात येत होता, गावागावात फिरत होता, त्याचंही काय चुकलं का? त्यालाही तिकीट दिली नाही. तुमच्या जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष यशवंत गणवीर, तो तर जिल्ह्याचा साहेब झाला होता ना, तो तर राष्ट्रवादी पक्षाचाच होता ना, त्याला सुद्धा तिकीट दिली नाही. आणि तिकीट कोणाला दिली? तर ज्या माणसाने, ज्या पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सतत मी असेपर्यंत त्रास दिला, आम्हाला छळलं, त्याच भारतीय जनता पक्षाचा माणूस आपल्याला उमेदवार म्हणून दिला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्हाला त्यांनी कमी लेखू नये, असतील ते मोठे नेते, पण तुम्ही आमच्या सोबत आहात. 70% कार्यकर्ते आज माझ्या सोबत आहे. भारतीय जनता पक्षाचे मोठ्या मोठे नेते आज आमच्या सोबत आहेत. इथे नसतील नेते, आपल्या घरी असतील, पण तेही आमच्या सोबत मनाने आहेत, डोक्याने आहेत. आणि 20 नोव्हेंबरला जेव्हा मतपेटीमध्ये मतदान होईल तेव्हा तुम्हाला कळेल की मनोहर चंद्रिकापुरेचा गळा केसानं कापून त्याला त्यांनी उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, पण त्याचा मुलगा डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे बापाचा बदला घेऊन विधानसभेमध्ये दुसऱ्यांदा जाईल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. पासून तर दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून तर मोहाडीच्या गल्लीपर्यंत आज एकच शब्द बाहेर पडतोय आणि तुम्हाला माहीत असलं पाहिजे, या मतदारसंघात तिरंगी लढत आहे, पण तिरंगी लढत दुरंगी होणार आहे. आणि पुन्हा तुम्हाला सांगतोय, ह्या मोठ्या मोठ्या नेत्यांना जरी त्यांनी समोर केलं असेल तर हा जवान पोरगा आखाड्यात आलेला आहे. त्याच्या सेनापतीच्या मतदारसंघातला केसाने गळा कापला, त्याचा निश्चितच सर्वसामान्य जनता, बाबासाहेब आंबेडकरांची जनता, भगवान बिरसा मुंडाची जनता, छत्रपती शिवाजी महाराजांची जनता, महात्मा ज्योतिराव फुलेंची जनता ही निश्चितच रंजल्या गांजल्या माणसाला तुमच्या समोर आम्ही आणलेला आहे. त्या माणसाला शक्ती द्या, त्याला ऊर्जा द्या आणि बापाला नाकारलेला अधिकार त्याला तुमच्या माध्यमातून तुम्ही निश्चितच मिळवून द्या. अशाच प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. काय केलं हे तुम्हाला माहीत आहे. ह्या मोहाडीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जेवढी काम राजकुमार बडोलेंनी केली नाही, तेवढी काम मनोहर चंद्रिकापुरे म्हणून त्या प्रत्येक गावात मी केलेले आहे. 2 कोटीची कामं एकट्या गावात केलेली आहेत आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 163 ग्रामपंचायती माझ्या मतदारसंघामध्ये येतात. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 70 लाख ते 2 ते 2.5 कोटीपर्यंत 350 कोटीचे काम एकट्या मनोहर चंद्रिकापुरेंनी 5 वर्षात केलेलं आहे, जे कोणी 15 वर्षात सुद्धा करू शकला नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, विकास कसा करावा आम्हाला समजते, प्रशासन कसं करावं ते आम्हाला समजते आणि त्यामुळे आमच्याशी कोणी खाजवू नये, आम्हाला कोणी लहान म्हणून हिनवू नये. त्यांची अपार शक्ती असेल, पण आमची भक्ती तुमच्या सोबत आहे. आमची भक्ती तुमची युक्ती बनेल वज्रमूठ आणि तीच या उमेदवाराला देईल शक्ती. या शक्तीच्या माध्यमातून तुम्ही प्रहार करा त्या लोकांवरती ज्यांनी तुमच्या अधिकाराचं हनन केलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, संधी आहे, संधीचं सोनं करा. ज्या माणसाला मातीत टाकण्याचा प्रयत्न मोठ्या मोठ्या नेत्यांनी केला, त्याच मातीतून सोनं उगवा आणि डॉक्टर सुगत चंद्रिकापुरेला येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने विधानसभेच्या त्या रणांगणामध्ये पाठवा आणि तिथं मग तुम्हाला कळेल बच्चू कडूचा प्रहार.
सुगत चंद्रिकापुरचा येईल तुमच्या घरापर्यंत मोत्याचा हार, त्याच्याकरता तुम्ही आता राहा तयार. कारण मित्रांनो, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हम, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हम, आंधी से कोई कह ले अपने औकात नहीं. औकात उनकी बताओ, औकात हम बताते, जिंदगी कैसी जीते हम उनको बताते. आणि म्हणून संधीचं सोनं करा आणि डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे येणाऱ्या 20 तारखेला हातामध्ये बॅट, तिचा प्रहार, जखमी करा हात आणि फोडा घडीची साथ. हातामध्ये एकही कच्चा कंकर सुद्धा राहिला नाही पाहिजे. नेस्तनाबूत करा, जमीनदोस्त करा आणि प्रहारच्या माध्यमातून संघर्ष करायची उर्मी आणि गरमी माननीय बच्चू कडू यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येईल याचा मी तुम्हाला विश्वास देतो. मतदानाचे सामर्थ्य तुमच्या समोर करून येईल. आणि म्हणून मित्रांनो, एवढीच विनंती करतोय की येत्या 20 तारखेला आपण डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हा माझा मुलगा आहे म्हणून तुम्हाला सांगत नाही, पण त्याची बुद्धिमत्ता मला माहिती आहे, त्याची गुणवत्ता मला माहिती आहे आणि माझ्यापेक्षा सुद्धा तो सरस या मतदारसंघाची सेवा करेल आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत येईल. मी त्याचा एक गाईड, फ्रेंड अँड फिलॉसॉफर म्हणून त्याला निश्चितच मदत करणार आहे. शेतीचं नवं नवं तंत्रज्ञान विकसित करणार आहोत आणि अनेक प्रकारचे मोठे मोठे प्रकल्प सुद्धा या प्रदेशामध्ये आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आपण 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या माध्यमातून डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांना विधानसभेत पाठवा, अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण त्यांना आशीर्वाद द्यावा, आपण त्यांना सहकार्य द्यावं आणि जरी आम्ही मोठे राजकीय उंची नसलो तरी गाव खेड्यापर्यंत आपण राहू शकतो. शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, दिव्यांगांची, सर्व लोकांची, आपण सर्वसाधारण लोकांची सेवा करू शकतो, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपण इथं आलात, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि त्यामुळे आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन मी सुद्धा माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काही दोन प्रहारच्या माध्यमातून आदरणीय सुगतदादा चंद्रिकापुरेंनी, आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि या गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रहारच्या माध्यमातून एक नेतृत्व तयार होण्यासाठी आपण बॅट चिन्हाच्या सुगतदादांना आपण 20 तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान करून या मोवाडी बूथवर त्यांना प्रथम क्रमांकाला मत देऊन त्यांना विजयी करण्याचा संकल्प आज करूया. मग शेतकऱ्याला 2 लाख रुपये मिळतात, भूमिहीनाला 1 रुपये सुद्धा देऊ शकत नाही. जे आमदार खासदार तुमच्या इथं मत मागायला येतात त्यांना तुम्ही विचारा, का भूमिहीनासाठी या 75 वर्षामध्ये तुम्ही कोणती योजना लागू केला? ते जर म्हणत असतील का आम्ही एखादी योजना आहे, तर हा महेंद्र भांडारकर जिल्हा अध्यक्षपदाचा प्रहारचा राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही. पुऱ्या विधानसभेतून असंख्य मोठ्या ताकदीनं, प्रचंड बहुमताने सुगतदादाला निवडून आणा. मी तुम्हाला आज जिल्हा अध्यक्ष म्हणून सुगतदादाच्या समोर वचन देतो की जे गोरगरिबाचे प्रश्न असतील त्याच्यासाठी मी वेळ आली तर सुगतदादाच्या विरोधात रस्त्यावर उतरून त्यांच्याकडून न्याय मागून देण्यासाठी तुमच्याकडे येईल. आमचे कामच तसे आहे. आम्ही काम गरिबाचे काम झाले पाहिजे यासाठी येतो. तुमच्याजवळ चुलचारबान गाव आहे, भजेबाजवळ चुलचारबान डाबरचे क्लेझर प्लांट चालतात. त्या ठिकाणी डाबर प्लांटच्या लॉसेस लोकांचे उद्ध्वस्त जीवन झाले. तिथं आम्ही आंदोलन केलं, डाबर प्लांट बंद पडलं. आम्हाला गरीब कोण, मोठा कोण, आम्ही तो पाहत नाही, परंतु अन्याय आहे तिथं प्रहार आल्याशिवाय राहत नाही. आणि प्रहार म्हणजे प्रहार आम्ही दाखवून देणार आहोत सुगतदादाच्या निमित्तानं की या जिल्ह्यामध्ये तुमचा जर आशीर्वाद राहिला आणि तुम्ही मत यासाठी द्या, जर गोरगरीब, भूमिहीन, शेतमजूर यांना न्याय द्यायचा असेल तर माय माऊली तुमचं वोट आम्हाला पाहिजे. आणि या राज्यामध्ये दोन्ही पक्ष तसेच आहेत, चित्र काही बदललेलं नाही. शेतीला भाव दे, धानाचा भाव देऊ शकलं नाही, म्हणून आमची मागणी आहे की भाव नाही देऊ शकत असाल तर नरेगामधून तुम्ही मस्टर काढून शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चाने काम करण्यासाठी मजुरी तरी द्या. कारण फळबागांना नरेगामध्ये अनुदान दिले जाते, परंतु धानाच्या शेतीला हा भेदभाव आहे. खेड्यामध्ये 1.5 लाखाच्या घर, शहरामध्ये 2.5 लाखाच्या घर. तिथं 155 लिटर पाणी येते, 55 लिटर पाणी. मग खेड्यातल्या माणसाला जास्त पाण्याची गरज आहे का शहरातल्या माणसाला, याचा विचार करा. आज जे पालीमध्ये राहणारे लोक राहतात त्यांना घरकुल नाही आहे. हे असंख्य प्रश्न घेऊन प्रहार या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन शक्तीच्या नावाखाली आज इलेक्शन लढत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्याजवळ बरेचसे आहेत असे उदाहरण आहेत, माझं जाहीरनामा आहे, परंतु तुम्ही सुगत दादाला तुम्ही वोट द्या. मी तुम्हाला इथून आज प्रहारचा जिल्हा अध्यक्ष म्हणून वचन देतो की या भागामध्ये परिवर्तन आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचा हा पूर्ण वचन करण्यासाठी एक ताकद आणि महाराष्ट्रासाठी बच्चू कडू पाहिजे. कारण दिव्यांगाचे प्रश्न जर म्हणाले, दोन आमदार असल्यावर महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात पहिला दिव्यांग मंत्रालय आणणारा कोणी नेता असेल तर आदरणीय बच्चू कडू साहेब आहे. आणि जर 10 आमदार आले समजा, तर शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा वचन देतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय बच्चू कडू, जय सुगत दादाला विजय करा अशी आपणास विनंती.